खाईन तर तुपाशी, नाही तर उपाशी. तूप आपल्या शरीराला वंगण देण्याचं काम करतं हे तर आपल्या सगळ्यांना माहीत आहे, पण आत्ता सध्या देशी गाईचं तूप मिळणं खूपच अवघड झालेलं आहे. मी हे अन्वेषणचं गाईचं तूप मागवलेलं आहे. गीर गाईचं तूप आहे हे आणि गीर गाईचं दूध जसं महाग आहे तसंच यांचं तूप देखील खूप महाग असतं, पण याचे जे फायदे आहेत आपल्या शरीरासाठी ते असंख्य आहेत. मी हे गेल्या सहा महिन्यापासून रोज सकाळी एक चमचा गरम पाण्यासोबत घेते आहे आणि याचे मला खूप सारे फायदे जाणवायला लागलेले आहेत. माझा जो कॉन्स्टिपेशनचा त्रास होता तो कमी झालेला आहे, सोबतच माझी पचनक्रिया चांगली झालेली आहे, माझे रिंकल्स, माझे पिंपल्स सगळंच काही यानं कमी झालेलं आहे आणि माझ्या शरीराला खूप छान असं वंगण देखील या तुपामुळं मिळतं आहे. तर हे जे तूप आहे ते मी ऑनलाईन ऑर्डर केलं होतं. आता जवळपास काही गौशाळा नाही आहेत, त्यामुळं मला हे इझिली मिळत नाही पुण्यामध्ये. पण तुम्हाला काही माहीत असेल की कुठं देशी गाईचं तूप मिळतं तर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि अगदी रवाळ आपल्या आजी पणजी जशा बनवायच्या त्याच तुपाची अक्षरशः याला टेस्ट आहे. आणि मी रोज तीस वर्ष मागं जाते जेव्हा हा एक चमचा तूप मी खाते आणि मला जसं आजी बनवायची तूप त्याच तुपाची आठवण होते.